नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम येथे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रज्ञा साहित्य संघ महाराष्ट्र आयोजित चौथे एकदिवसीय साहित्यिक कवी संमेलन मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या साहित्यिक कवींना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वैचारिकतेच्या कविता सादर करून पार पडले आहे. या संमेलनामध्ये कवितांच्या मेजवानीचा आस्वाद कवी प्रेमींनी घेतला आहे व तसेच सर्व आलेल्या कवींचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले आहे. हे साहित्य संमेलन घडवून आणण्यासाठी मुख्य संयोजक व प्रज्ञा साहित्य संघाचे संस्थापक अध्यक्ष गणा कांबळे यांनी व आयोजकांनी अथक परिश्रम घेत हे कवी संमेलन यशस्वीरित्या पार पाडले आहे. महाराष्ट्रातील सर्व कवी साहित्यिकांना एकत्र आणण्याचे कार्य गणा कांबळे हे गेल्या चार वर्षापासून करत आहेत. जनता न्यूज, जिल्हा वाशिम.
त्याला चव येत नाही. माणूस बोलणार नाही पण पुन्हा येणार नाही. तो गपचूप ऐकून घेईल, कारण माल्थसचा सिद्धांत तुम्हाला.
खिंडार चळवळीला गाडून मतलबी द्या, गाडून मतलबी द्या.
जगण्यास नाकारणाऱ्या समाजात, मनूला श्रेष्ठ म्हणून समजणाऱ्या समाजात पेटती धगधगती ज्वाला घेऊन जातोय. मी मातंग समाजात डॉक्टर बाबासाहेब घेऊन जातोय. माणसाला पाणी पिण्यास.
महापुरुष आपल्या आजूबाजूला नाहीत याची जाणीव त्यांना झाली होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामान्यीकरण न करणारे निळ्या टोपी. प्रज्ञावान माणूसच कवी होऊ शकतो, प्रज्ञावान माणूसच सर्जनशील असतो असा सुद्धा त्याचा अर्थ आहे. तर अशा प्रज्ञा साहित्य संघाच्या वतीनं.